मातबर नेते कोणाला म्हणतायत हे पहिले समजून घ्या. एकनाथ खडसे हा मातबर नेता होऊच शकत नाही, तो भिक नेता आहे. मातबर नेते कोणाला म्हणतायत हे पहिले समजून घ्या. एकनाथ खडसे हा मातबर नेता होऊच शकत नाही, तो भिक नेता आहे. त्यांनी ज्या पद्धतीने आता हे वक्तव्य चालू केले आहेत, कुठलेही पुरावे नाहीत, तथ्यहीन बोलायचं. एकनाथ गणपत खडसे, गणपत खडसेंचे चिरंजीव एकनाथ खडसेंच्या विरोधातली पत्रकार परिषद आज आम्ही 2 वाजता घेतोय. त्या पत्रकार परिषदेत त्यांचा आम्ही बुरखा सगळ्यांसमोर आणू. ज्या पद्धतीने जिल्ह्याचं नाव बदनाम होतं आहे, ज्या पद्धतीने अर्ध अपुऱ्या माहितीच्या आधारे एकनाथ खडसे नेत्यांची बदनामी करता आहेत, त्या संदर्भात 2 वाजता पत्रकार परिषद घेतली आहे. त्यात आम्ही आमची सविस्तर भूमिका मांडू.